2 वर्ष झाले आम्हाला घरकुल निधी येऊन. दोन किस्त आली आहे आम्हाला, पण अजून बाकीची जी रक्कम आहे उर्वरित, ती अजून आलेली नाही आहे. सध्या आम्ही बेघर म्हणजे किराया म्हणजे भाड्याने राहत आहोत. ते आमची भाड्या देण्याची शक्यता नाही आहे. तरी आता आम्ही किती आणि कर्जबाजारी होऊन आम्ही घरकुल म्हणजे घर बांधलं आहे, पण अर्धवटच झालं आहे आमचं बांधकाम. अजून आमची राहायची तिथं म्हणजे व्यवस्था नाही आहे, पण किरायानेच राहत आहोत. तरी आम्हाला सरकार जी बाकीची उर्वरित रक्कम आहे ती लवकरात लवकर देण्यात यावी.
आम्ही एवढे घरं खोलून 1 वर्ष, 2 वर्ष, आज तिसरं वर्ष सुरू आहे, पण तिन्ही वर्षामध्ये आम्हाला फक्त पहिला टप्पा म्हणजे 1च लाख भेटला. तोही आम्हाला तुटोडा तुटोडा करू करू 40, 60
अशा प्रकारे नगर परिषदने पैसे दिले.
असे करून आम्हाला म्हणजे पूर्णपणे 1 लाखामध्ये आम्हाला तीन किस्ता दिल्या, 40, नंतर पुन्हा नाही, मला 60 नाही भेटले, 40च भेटले.
60.
नंतर मला जानेवारी महिन्यात 20 आले. आता आमच्यासारखा मजूरदार माणूस असे पैसे घेऊ घेऊ म्हणजे तो 3 वर्षात अर्ध अर्धच बांधन ना. मग याच्यासाठी आम्ही तर पूर्ण हे झालोच, खालीपिली तर झालोच, आणि घर बांधण्याची इच्छा तर स्वप्न तर दूर झालेच आमचे. पण आता जेणेकरून जे बाकीचे राहिले त्यांनी सुद्धा हे असे स्वप्न कधीच पाहावं नाही, हे तरी माझी अपेक्षा आहे.
का नाव तुमचं?
दिलीप नामदेवराव खैरे.
का म्हणणं तुमचं?
घरकुलाची जे केंद्र सरकारने शासन पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत जे घरकुल योजना राबवत आहे, त्याचे पैसे फक्त 2 हप्त्यामध्ये 1 लाख रुपये मिळाले. आणि या पहिल्या यादीमध्ये म्हणजे 77 लोकांची मंजूर केले घरकुल. त्यामध्ये काही लोकांनी बांधले, काही लोकांनी नाही बांधले.
मध्ये मला 1 लाख रुपये मिळाले. बाकीची उर्वरित रक्कम 1.5 लाख अजून यायची आहे. माझं घर कंप्लीट झालं आहे. नगर परिषदचे कर्मचारी येऊन पाहून सुद्धा गेले आहे. आता आम्ही त्यांच्याकडे वारंवार चकरा मारून म्हणजे कधी येणार आहे ते, एक 8 दिवसांनी येईल, 15 दिवसांनी येईल, या महिन्याच्या एंडिंगपर्यंत येईल असेच सांगत आहे आम्हाला. पण बाकीची रक्कम अजून मिळालेली नाही, ते लवकरात लवकर मिळवून द्यावी.
जसं आम्हाला संडाची स्कीम भेटल्या, तसंच आम्हाला घराची स्कीम भेटन म्हणून आम्ही घराचं काम चालू केलं आणि येथपर्यंत आम्ही घर कामात ठेवून दिलं अर्धवट, पैसे काही पुराले नाही आणि आम्हाला योजनेवाल्याने आम्हाला पैसे काही पूर्ण आम्हाला दिले नाही. 1 लाख अशा प्रकारे भेटले. एक डाव, एक पहिल्यांदी किस्त भेटली 40, दुसरी 60 भेटली. 1 लाखात तर काही होऊ शकणार नाही. आणि इथं घर बांधून इथं राहायची सोय केली, इथं राहायची सोय केली.
पावसाळ्याचे दिवस, उन्हाळा कसा तरी गेला, पण पावसाळ्याचे दिवस आल्यानंतर आमच्या घराची परिस्थिती होऊन गेली. घरात पाणी शिरलं, पाणी शिरलं, पोरायले कुठं ठेवायचं, आपण कुठं जायचं, सर्प विच हे निघत आहे, खायची सोय नाही.
दुर्दशा होऊन राहिलेली आहे. काही लोकांना राहायला त्रास आहे, कर्जबाजारी आहे आणि पुष्कळसा त्रास करून भाडे द्यायला सुद्धा पैसे नाही, अशी अवस्था घरकुलवाल्यांची झालेली आहे. तरी नगर परिषदच्या अध्यक्षांनी, उपाध्यक्षांनी व आमच्या वार्डाच्या प्रतिनिधी जे निवडून आहे नगरसेवक, त्यांनी सुद्धा लक्ष घालून हे घरकुल संदर्भात पैशावर जोर देऊन कशा पद्धतीनं फंड आणता येईल याच्यावर लक्ष द्यावं. बाकी इतर कामावर लक्ष देता येते यांना, परंतु घरकुलवाल्याकडे कुठल्याच प्रकारचे लक्ष देता येत नाही अशी माझी इच्छा वाटते. म्हणून त्यांना असं सांगावं वाटते की सर्व कामं बंद करा आणि घरकुलवाल्याकडे लक्ष द्या.